लाज वाटते का? लाज वाटते का?
लाज वाटते का?
हा? लाज वाटते?
लाज वाटते? काय झालं?
हा हा
काय झालं? तुम्ही अशा तुम्ही अशा शेतात बाया इकडं टॉयलेट जाता आणि तुम्ही त्यांच्या मागं मागं त्यांच्यावर नजर ठेवून राहता का?
लाज वाटते का तुम्हाला? हा
काय झालं?
बाई, इथं कोणतरी आहे. अजूनही भीती वाटू राहिली. तर दररोज कोणी ना कोणी पाठलाग करते. दिवसा म्हणजे संडासला जायचंच नाही का? नाही, कोणाला तरी आता सांगावंच लागेल. अरे, असले गावात आहे ना, माझ्या बापाने द्यायलाच नव्हतं पाहिजे. भंगार कोणी तर काय माहिती, पण वाट लागली.
आलं.
अहो ताई, ऐका ना, आता गेली.
आता डबा खाली ठेवते.
तुम्ही पहिले माझं ऐकून तर घ्या ना. माणसं माणूस कोणत्याच टेन्शन कोणत्या टेन्शन मध्ये असतं आणि तुम्ही आई हे डबड्याचं घेऊन बसले.
देव घरात नेऊन ठेवते का त्याला आता? पर ते माझ्याजवळ ठेवलं, मग तुला कळत नाही का?
अहो तुम्ही ऐकणार आहे का नाही मला सांगा पहिले.
हा सांग काय.
अहो तुम्ही हळू बोला ना थोडासा.
हा बोल, काय झालं?
अहो काय झालं माहितीये का, मी ना दररोज संडासला जाते ना.
हा मग त्यात नवीन काही का? आपल्याला चांगली कामं जमत नाही, तेवढं तरी काम येते करून, खाल्ल्याला खाली करून येते.
अहो तुम्ही पूर्ण तर ऐकून घ्या ना माझं. अहो ताई, तुम्ही पहिले ऐकून तर घ्या ना, थोडं हळू बोला.
हळू बोलायला मी कुठे जोरात बोलते आता? मी काय भोंगा लावलेला आहे का? माझा आवाजच तसा आहे.
अहो मी संडासला जाते ना दररोज.
हा
तुम्ही ऐकणार आहे ना आता?
ऐकते ते चार वीस संडास संडास काय म्हणजे टॉयलेट बिलेट म्हण ना. हा बोल.
अहो दररोज टॉयलेटला जाते ना, तर नाही ना, मला असं वाटतं ना कोणतरी माझा पाठलाग करते.
हा कोण करतंय
मला तेच कळत नाही, कोणतरी हाय पण पाठलाग करते, मला असं जाणवतं.
आता? पाटलाक बिटलाक कोण करणार तिकडं? काही पण काय
तिथे ना कोणी कोणी पाठलाग करतं, मला असं जाणवतं की नाही का माझ्या पाठीमागे ना असा आवाज येतो, कोणतरी आहे तिथं.
काय सांगते
हो. आणि तुम्ही जाता सकाळी, तुम्हाला नाही जाणवत का असं काही?
असं? नाही नाही, हिंमत आहे कोणाची मागे यायची. पण मला त्या दिवशी ना ते पलीकडच्या मळ्यातली मिनी पण म्हटली बरं का, का आपल्या इथे की नाही बाळा जातात ना तिकडे माणसं येतात म्हणून. पण मला काय जाणवलं नाही. आता तो
मग मी तुम्हाला सांगते तर तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही, आता त्या बायकांवर विश्वास पटला. मग तुम तुम्हाला वाटते मी काही सांगत राहते नेहमीच.
नाही ग, मी तुला कस काय असं काही म्हणन? उलट बरं झालं तुझं सांगितलं. एक काम करू आपण, सरपंचाला फोन करून बोलून घेऊ. हा काय तमाशा चालला गा गावामध्ये का सरपंच झोपले?
पण ते काय करणार आहे?
अगं मग किमान आपल्याला एक एक बाथरूम तर देतील करून.
आता किती वर्षाचं ते बाथरूमचं चालू आहे, अजून बाथरूम होईना नाही.
नाही नाही, त्यांना सांगावंच लागणार आहे. पटकन आम्हाला काहीतरी मंजुरी द्या, कारण हे लईच चाललंय आणि काय उद्या काय घाण वाटतं म्हणजे निर्लज्जपणाचा कळस आहे डायरेक्ट.
किती घाण वाटतं ते. मग
त्याच्या घरामध्ये जो येत ना त्याच्या घरात आई बहीण नाही का? सरपंचांना फोन लावते मी, थांब.
लाव पटकन.
हॅलो.
हॅलो.
हा सरपंच साहेब, कुठे आहेत तुम्ही?
हा का हो सुनीता ताई?
अं, घरी या बरं पाच मिनिटं.
बरं बरं येतो, आहे ना घरीच आहे.
हा हा या या.
बरं ठीक आहे. काय झालं?
अहो या, थोडंसं काम आहे, या थोडं अर्जंटच आहे.
बरं बरं ठीक आहे, येतो.
अहो तो सरपंच काही कामाचं नाही, काही काम केले त्यांनी?
केलाय.
तुम्ही त्यांना कॉल लावला.
काही काम केले म्हणजे?
मग काय काम आहे बघा आधी गावात त्यांना रस्ते ना टॉयलेट बांधलेले.
अगं होती आता उलट आपल्या गावामध्ये आता कुठं ग- घरांना स्लॅब पडायला लागलाय.
मला तर नाही वाटत असलं काही होईल आणि मी तर माहेरी निघून जाईल असलं काय असलं ना.
कशाला माहेर निघून जाईन ते होते आले बघ, या या.
का हो ताई, काय झालं?
अहो ग- जरा असंच तुमच्यासोबत बोलायचं होतं.
बसा ना.
ठेव इकडं ते. बसा बसा. तुमच्यासोबत असं बोलायचं होतं का जरा आपल्या गावामध्ये बायांच्या तोंडून बरंच काय काय ऐकायला यायला लागलं.
काय झालं आता?
ते सकाळी बाया जातात ना सगळ्याजणी बाथरूमला, त्यांच्या माग माणसं जातात म्हणे असं ऐकलं.
हां. असं होतं असं?
हा, कारण आज अं, आमच्या लहान जाऊबाईच्या पण मागं तसंच जरा ती तेच सांगत होती, माणसं मागं येतात म्हणून.
अरे बापरे. अरे बाप.
अहो गेले ना तर नाही का ना आवाज येतो असा पान पानांचा आवाज येतो, कोणतरी हाय असं जाणवतं.
तुम्ही बघितलं कसं होतं?
बघितलं नाही पण असं जाणवतं कोणतरी हाय पाठलाग करतं.
उद्या जर काही कमी जास्त झालं एखाद्या महिलेला तर काय करायचं गावामध्ये?
नाही, त्याच्यावर आपण काहीतरी प- बंदोबस्त करायला पाहिजे मग त्याचं आहे ना, करायलाच पाहिजे आपल्याला असं
नाही नाही, करायलाच पाहिजे, त्याशिवाय पर्यायच नाही.
पण ही मागणी खूप दिवसापासून आहे ना, तुम्ही अजून नाही केली.
म्हणजे. नाही पण आता आपल्या कर त्याची तक्रार आलीच नाही तर आपण कसं काय करणार आहे ना ते.
पण ती तक्रारचं पण जाऊ दे, आता आपण तिथं आता करूच काय करायचं आणि ते तो माणूस सापडल्याशिवाय सोडायचा नाही काही झालं तरी.
नाही नाही, आपण काय करू,
पण आप तुम्ही एक काम करा पहिले सरपंच साहेब, गावामध्ये क- संडास बाथरूमचा ठराव पहिले घेऊन या.
नाही नाही ते ठराव तर घेऊच, पण ठराव घ्यायच्या अगोदर मला तर वाटतंय ना, या कोण माणूस आहे त्याचा आपण आहे ना पाठलाग करून सुगाव करून काहीतरी त्याचा बंदोबस्त केला पाहिजे पहिले.
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
त्याला तर शोधाच शोधा, पण ते आहे ना पहिले टॉयलेट बांधा, कारण की त्याच्यामुळे आमची लई धावपळ चालली.
पुढचं बाकीचं त्या टॉयलेटचा प्रस्ताव तर आपण तो तर घेऊच, ग- ग्रामसभेच्या मिटिंगमध्ये तर घेऊन टाकू.
कारण आता आहे ना पहिल्यासारखे लोक राहिलेले नाही, कुणी जात नाही मळ्यामध्ये, ती डायरेक्ट म्हणे माहेर निघून जाते.
नाही
मग आपल्या गावामध्ये असे प्रॉब्लेम, बायांनी सुरक्षित राहायचं कुठं सांगा बरं.
नाही नाही ती आपण प्रस्ताव तर मांडूच पहिला अगोदर. आपण काय करून घेऊ, हे जे आहे ना हे प्रकरण याचा पहिलं सुगाव लावून घेऊ, कोण आहे काय त्याचा सोक्षमोक्ष लावून त्याच्यानंतर आपण बाकीची पुढची प्रोसेस करून घेऊ मग.
चालेल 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 चालतंय.
पण यावेळेस नक्की करा, नाही तर आमचं बा- बंद झालंय पूर्ण, म्हणजे जायचं का नाही दिवसा आम्ही.
नाही,
नाही तो आपला प्रश्न आहे म्हणजे आता हे लय मोठा प्रश्न आहे ना आता आपली म्हणजे.
लय मोठा म्हणजे सरपंच साहेब आपल्याला तो प्रश्न ग- व- त्याला पडताळणी करून बघावाच लागणार तो माणूस कोण आहे, तसं होणारच नाही.
पहिला पहिलं बघून घ्या आपण.
आता मी सांगते आपण तुम्हाला काय करायचं ते. हा
चालेल, आपण तसं करू मग.
चालेल चालेल, ओके.
आता आहे ना जे होईल ते होईल, कुठं बसती पाहत ती. जिडं बसल ना, बसला का डाव साधलाच पाहिजे आपलावाला. तिला एकदा बसू द्या.
बस म्हणा लवकर. लय दिवसापासून मी ती साडी लक्षात ठेवली, लाल साडीची अशी अशी देखणी आता काय सांगावं. आणि नेमकी संडासला बसली का मग मी जाऊन तिथं काय करायचं ते आता मला माझ्या डोक्यात आहे. आता आहे ना फक्त ती कुठे बसत हे पाहायचंय मला आता. बास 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 बैस म्हणा, तू बसली का मी डाव साधीलच आता, जे होईल ते होईल. आणि आता आहे ना तिथं मला तिकडं तोंड आहे. आता मला आहे ना पाठीमागून सगळा कार्यक्रम करावा लागेल. पाठीमागून जाऊन आहे ना बरोबर मिठी मारितो. आता मी तोंड दाबून आहे ना काय करायचं ते आता मला सांगायची गरज नाही. फक्त ती बसली का काय पाहत, अरे बसली वाटतो, बसली वाटतो. आणि मला काची संडास, मी तिला पाहण्यासाठी आलो. बिगर पाण्याचा डबडा मी आता इथे तर फेकून. आता आहे ना बसली आता बस. नाही नाही एक काय ना तिची संडास संडास होऊन द्यावा लागेल. आता दोन एक मिनिटं झाली, मला माहिती आहे मी जवळजवळ आहे ना सहा महिन्यापासून तिच्यावर लक्ष ठेवते. तिला संडासला कंप्लीट आहे ना अर्धा तास लागतो. आता जवळजवळ पंधरा वीस मिनिटं झाले आणि आता मात्र मी तर संडास करायचं तिनं आणि ती जायची पळून असं नको.
हे बा सरपंच, त्या बाई त्या बाई दिसला का?
बसली बर का,
चला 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 चला.
बसली आता मस्त पैकी. आता आहे ना तिला अर्धा तास लागतो हे मला माहिती आहे. आता आहे ना आता ती उठायचा टाइम तर आता मला तिथं जावं लागेल. आयला तीच साडी मला माझी आवडती साडी घालून येले, बसली मस्त पैकी. असं वाटतं मागून पप्पी घ्यावा काय.
लाज वाटते का? लाज वाटते का?
लाज वाटते का? लाज वाटते?
हा लाज वाटते?
काय झालं
हा हा
काय झालं
तुम्ही अशा तुम्ही अशा शेतात बाया इकडे टॉयलेट जाता आणि तुम्ही त्यांच्या मागं मागं त्यांच्यावर नजर ठेवून राहता का?
लाज वाटते का तुम्हाला? हा
काय झालं? ये बाबो दाढीवाला कर विकास.
विकास येतो. आम्हाला तरी वाटलंच होतं का आमच्या शिल्पाच्या मागं कोण कोण येतं म्हणून रोज.
हा
हा
अरे हा तर विकास कर विकास,
काय चाललंय तुमचं?
माफ कर बुवा. अरे मी म्हणलो आता जाऊ दे, मला वाटतं बाई माणूसच आहे काय नु.
अहो बाई माणूस आहे, तुम्हाला लाज वाटते का? हा गावातल्या बायांवर असं लक्ष ठेवता तुम्ही?
हो तुम्हाला नाही माहिती त्या बाईचं, त्या बाईचं माझं काय तुम्हाला काय माहिती?
हा तुम्हाला नाही माहिती म्हणजे काय माहिती? माझी जाव आहे ती लारी, लाज वाटते का बोलायची?
मा असेल जाव.
मुंडकं दाबू तुझं. सरपंच साहेब काय चाललंय गावामध्ये?
हा तरी आम्हाला माया वाटलंच होतं म्हणून आता हे ना कोण आहे ते आता त्यांचं सूक्ष्म निघालं
ओ सरपंच, त्या बाईची साडी, ही साडी एकच आहे, ही साडी कुठून आणली सांग?
म्हणजे त्या बाईची साडी म्हणजे आता आहे ना तुम्हाला आहे ना तुमचं तुमचं वय काय, तुम्ही वागता काय, तुम्हाला हे कळायला पाहिजे ना.
तुमच्या तर तुमच्या तर तुमच्या तर ओ शिवाय द्यायच्या आपल्या याच्यामध्ये.
वय नाही माहिती मला, वय गेलं उडत वय गे.
हा नीट बोलायचं जरा.
तुम्ही जरा वय माना, तुम्ही आता काय वागताय काय नाही तुम्हाला हे कळायला तर पाहिजे.
त्या बाई प्रेम आंधळा असतं आणि त्या बा त्या बाई
अहो तुमचं प्रेम तुम्हाला कळतं का? तुमचं वय काय झालं?
तुमचं प्रेम तुमच्या तिकडे घरी तुमचं वय आता तुमचं प्रेमाचे वय
त्या शिल्पाचं वय काय आहे?
ही साडी एकच आहे, माझा विश्वासघात केला कर. ही दाढी बिडी काय भानगड आहे?
अहो काय विश्वासघात
कशाला साडी?
अहो
केला
हा
पण तुम्ही
सरपंच. वाजवण्याच्या कानाखाली वाजवा एक.
चला कानाखाली वाजवच लागा. तुम्ही काय वागताय तुम्हाला हे कळायला पाहिजे. चला याला आता आहे ना, याला आहे ना ते ती सजा झालीच पाहिजे. आपण एक काम करू, या अशी जे वागता ना गावात जे घाणेरडे माणसं त्यांचे वय काय वागता काय यांना आहे ना, चला यांना आपण आहे ना
हं. अरे अरे, अ, अ, माफ माफ अरे माफ करा, माफ करा, अ
हा फिरशील का
यांची आहे ना यांच्या
माफ करा सर.
परत गाव बायांच्या माग फिरशील?
अ
यांच्या
हा फिरशील बायांच्या माग? हा
सरपंच साहेब पाया पडतो, पाया पडतो,
नाही नाही पाया नाही, तुम्ही पाया पडायचे लायकीचे राहिलेलेच नाही तुम्ही. आता एक काम करा,
माफ करा मा आता
ही घ्या,
तुम्हाला आहे ना तुम्ही जी अशी ही जी अशी तुम्ही जी करामत जी केली ना त्याचा ना लोकांना आहे ना त्याचं सगळं समजले पाहिजे तर तुम्ही कसं वागता आणि कसं वागायला नाही पाहिजे.
नाही, माफ करा.
याला गावातून पहिले बाहेर काढलं पाहिजे.
गावातून बाहेर काढू नये याला आहे ना.
ओ एवढी मोठी शिक्षा नका देऊ. मी सा मी नाही फिरणार, नाही फिरणार.
बायांच्या बायांच्या माग फिरायचं ना तुला जावय.
अहो
अहो आमचं
अरे
तुमच्या घरात लेके बाळे असतात, तुमच्या आता नाता सुना, तुम्ही कसं वागता, तुम्ही असं वागायला नाही पाहिजे.
ओ बाकीचे बाक बाकीचं बोलू नका. त्या त्या
काय बोलू नका. तुम तुमच्या घरामधली जर सून लेक तुमची बायको अशी बाहेर संडासला गेली, तिच्या मागे जर अशी माणसं गेले, तुम्हाला कसं वाटन? अहो आपल्या घरामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये राहतो एवढं भान ठेवा. तुमच्यासारख्या लोकांमुळं पोरी आता गावाकडे गेल्यावर बाथरूमला जायला बी लाजायला लागल्या. नशीब सगळ्यांच्या घरी टॉयलेट बाथरूम झालेत.
लाजतील, लाजतील ना त्या.
सरपंच साहेब म्हणून म्हणते पहिले गावामध्ये बाथरूमची योजना आणा म्हणून.
नाही नाही आता आपण आहे ना ती जे सर्व ते गावात आहे ना सर्वे करून आणि ज्यांचे ज्यांचे बाथरूम नाही त्यांचे सर्वांचे टोटल आहे ना आपण बाथरूम आहे ना आता ती योजना आहे झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे. आणि ही अशी माणसं मला परत गावामध्ये नकोय. निघ इथून, निघ निघ इथून, निघ
नाही नाही हे माणसं आहे ना डायरेक्ट आपण गावातून डायरेक्ट बाहेरच काढू.
नाही पण सांगू नका कोणाला, कोणाला सांगू नका.
निघतो का तू? धर.
सरपंच साहेब हे बघ, काय असेल ते मिटून घेऊ आपण,
आय
नाही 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 मिटवायचा विषय काय आता, तुम्ही मिटवाल म्हणजे तुम्ही असे वागायचे आणि परत ग- मिटवायचं.
काय दलाली समजतो? दलाल समजतो का?
फक्त सांगू नका.
मी तर म्हणतो
दलाल समजतो का सरपंचाला? पैसे देऊन मिटवायचं काम करतो?
अहो तुम्ही कर्तृत्व करता असे असे वरून पैसे देऊन प्रकरण दाबायचे प्रयत्न
आ
घबरे साडी कशाला नसला तू?
करता का?
अरे
अम्मा
कशाला साडी नसला?
चल, जातो का जातो का जातो का जातो का इथून?
दुसऱ्यांच्या आई बहिणींना तुम्ही बाथरूमला जाताना बघताय, ही गोष्ट योग्य आहे का?
कशाला साडी नसला? मी कशाला आलो असतो तो माग? तू भेट, भेट मला गावात, गावात भेट.
कुठे भेट, कुठे भेट? हा टोला टोला दिसला का?
तुम्ही जाता का आता?
टोला दिसला का? हा हा मुर्दा
तो मुर्दाच पाडितो
हा ठीक आहे जा.
पाडितो
आणि तुला तुला बाई माणूसच करीतो मी.
बाई माणूसच
हा ठीक आहे जा.
बाई माणसाचे कपडे घालून मला फसवलं का तो?
करतो. अरे आम्हीच हा डाव रचला होता सगळा, कारण तू तसं सापडलाच नसता.
नाही तुमचं आता.
हा का?
बायांना लाज वाटायला लागली बाथरूमला जायला बाहेर.
म्हणजे असं विश्वासघात करायचा का?
विश्वासघात करायचा का म्हणजे?
आमचं तिचं लफडे आहे, प्रेम आहे.
क- कसलं लफड आहे तुझं, कसलं लफड आहे? निघतो का? निघतो का तू? निघतो का तू? हा निघतो, निघ पटकन, निघ पटकन, निघ पटकन हा.
दगड नका मारू, दगड लागल, दगड लागल, दगड लागल.
पटकन निघ लगे आता. गावाच्या आसपास मी दिसला नाही पाहिजे.
माझं डबडं
तुझं डबडं, धर, धर डबडं तू.
डबडं फेकून.